मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या अगोदर एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. एक दहा शेअरचा पोर्टफोलिओ आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तो पोर्टफोलिओ कसा आहे तर तुम्ही एकदा तो व्हिडिओ बघून घ्या. म्हणजे त्या पोर्टफोलिओमध्ये ज्या चुका झाल्यात त्या चुका आपल्याकडून व्हायला नाही पाहिजेत. कारण फक्त कोणीतरी सांगितला म्हणून फंडामेंटल न बघता शेअर घेतलेले त्या पोर्टफोलिओमध्ये दिसत आहेत. तर फंडामेंटल बघितले पाहिजे. शेअरचे फंडामेंटल न बघता जर आपण खरेदी केलं तर त्या पो व्हिडिओमध्ये थंबनेलमध्येच मी लिहिलं आहे, एकतर आपल्याकडं पैसा थोडा आहे आणि त्या थोडा पैसा जर चुकीच्या ठिकाणी लागला तर आपला पैसा भविष्यामध्ये वाढणार नाही. म्हणून थंबनेलमध्ये लिहिलेलं आहे, एकतर पैसा छोटा आणि त्यातही घाटा. ह्या कंपन्या ज्या त्यांनी घेतलेल्या आहेत त्यामधल्या बऱ्याच कंपन्या ह्या रिटर्न बनवून देतच नाहीत. तर त्यामध्ये गुंतवणूक करणं हे सरळ सरळ आपण आपलाच पैसा नुकसानीमध्ये टाकणं आहे. तर अशा चुका आपल्याकडून होऊ नयेत हे जर आपल्याला समजलं की कोणते शेअर घ्यायला पाहिजे आणि कोणते नाही घ्यायला पाहिजे, एकदा नाही घ्यायला पाहिजे हे जर समजलं तर कोणते घ्यायला पाहिजे हेही समजून जाईल. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर एकदा तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे आपल्यालाही कोणते शेअर घ्यायचे हे समजून येईल. चला आजचा व्हिडिओ चालू करूया. आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट हे मायनस झालेलं आपण बघू शकता. सर्व सेन्सेक्स असेल, Nifty fifty, Nifty bank, Nifty mid cap hundred हे सगळे एक टक्क्यापेक्षा जास्त पडलेले बघू शकता. एक हजार सतरा अंकाची घसरण सेन्सेक्समध्ये आहे, तर निफ्टी फिफ्टीमध्ये दोनशे ब्याण्णव अंकाची घसरण आहे. निफ्टी बँकमध्ये आठशे शहाण्णव अंकानं पडलेला आहे. निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा नऊशे सेहेचाळीस अंकानं पडलेला आहे. त्याचबरोबर स्मॉल कॅप जरी पाहिलं तरी तो सव्वा टक्के पडलेला आहे दोनशे चौवेचाळीस अंकानं. तर आज पूर्ण मार्केट हे रेडमध्ये होतं, म्हणजे पोर्टफोलिओ सरळ आहे. आपलाही पोर्टफोलिओ आज मायनस असेल. आज सहा सप्टेंबर रोजी शेअर बाजारात मोठी घसरण झाली. सुरुवातीच्या व्यवहारात सेन्सेक्स नऊशेहून अधिक घसरून एक्क्याऐंशी हजार दोनशे साठच्या पातळीवर आला, तर निफ्टी जवळपास दोनशे ऐंशी अंकांनी घसरून चोवीस हजार आठशे साठवर पोहोचला. हा सलग तिसरा दिवस आहे ज्यात कमकुवत जागतिक संकेतामुळे बाजारात घसरण झाली आहे. ट्रेडिंग वीक शेवटच्या दिवशी बाजारात दबाव होता आणि सेन्सेक्स निफ्टी एक टक्क्यापेक्षा जास्त घसरणीचं बंद झाला. आजच्या व्यवहारात मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्ये विक्री झाली, तर बी एस सीचे सर्व क्षेत्र निर्देशांक घसरणीवर बंद झाले. Banking, auto, F M C G समभागामध्ये विक्री असताना पी एस यू, तेल, गॅस, ऊर्जा निर्देशांक सर्वाधिक घसरले, तर I T, reality, metal निर्देशांक घसरणीवर बंद झाले. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स एक हजार सतरा अंकाच्या किंवा एक पॉईंट चोवीस टक्क्याच्या घसरणीसह एक्क्याऐंशी हजार एकशे त्र्याऐंशीवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे ब्याण्णव अंकाच्या किंवा एक पॉईंट सतरा टक्क्याच्या घसरणीसह चोवीस हजार आठशे बावन्नच्या पातळीवर बंद झाला.
तर मार्केट का पडलं तर त्याची काही कारणं आलेली आहेत. मार्केट पडलं तरी कारणं येतील, मार्केट वाढलं तरी कारणं येतील. आपला फक्त काय फोकस पाहिजे, आपल्या पोर्टफोलिओमध्ये जे शेअर आपण निवडले आहेत ते शेअर आपल्याला गुंतवणुकीची संधी देत आहेत का? घाबरायची गरज नाही. आपला पोर्टफोलिओ आपण जे शेअर घेतलेले आहेत ते पहिलेच अंडर व्हॅल्यूड आहेत, त्यामुळं आपल्या शेअरला वर जाणंच आहे, फक्त आपण त्यांना वेळ दिला पाहिजे. इथं बघू शकता अमेरिकन अर्थव्यवस्थेशी संबंधित डेटा, रोजगाराशी संबंधित एक महत्त्वाचा डेटा आज संध्याकाळी अमेरिकेत येणार आहे. या डेटाचा परिणाम यू एस फेडरल रिझर्व्हच्या व्याजदराशी संबंधित निर्णयावर दिसून येतो. या महिन्यात फेडरल रिझर्व्हची बैठक होणार आहे. अशा स्थितीत या आकड्यामुळे गुंतवणूकदार सावध दिसत आहेत. आता फेडरल रिझर्व्ह बँक जी आहे ती व्याजदर तिला कमी करावीच लागणार आहे, त्यामुळं आपलं मार्केट हे निश्चित वर जाणार आहे. घाबरायची गरज नाही. असे मार्केट पडलं तरी आपला फोकस आपल्या पोर्टफोलिओवर असला पाहिजे. दुसरं कारण दिलेलं आहे जागतिक बाजारातली मंदी. जागतिक शेअर बाजारात मंदीमुळे आज गुंतवणूकदाराची भावना कमकुवत आहे. अमेरिकन शेअर बाजारातील तीनही प्रमुख निर्देशांक काल रात्री घसरणीसह बंद झाले. आशियाई बाजारातही दक्षिण कोरियाचा क्रो कोस्पी, चीनचा शांघाय कंपोजिट, जपानचा निक्की दोनशे पंचवीस आणि हाँगकाँगचा हँगसँग घसरलेला होता. म्हणजे जागतिक बाजारच पडलेला होता, त्यामुळं आपलं बाजार पडलेला आहे, घाबरायची गरज नाही आहे. जास्त खरेदी केल्यानंतर नफा बुकिंग झाली, तिसरं कारण सांगितलेलं आहे. कारण वरच्या लेवलला काही लोक हे प्रॉफिट बुकिंग करत असतात, त्यांना वाटते मार्केट पडणार आहे का, म्हणून प्रॉफिट बुकिंग झाली असेल तर तेही कारण आज आजच्या घसरणीमागे असू शकते. अलीकडे निफ्टी सलग चौदा दिवस वाढीचं बंद झाला होता. सेन्सेक्समध्येही आठ दिवस सतत वाढ दिसून आली. मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांकांनी या कालावधीत त्याच्या सर्वकालीन उच्चांकाला स्पर्श केला आहे. बाजारातील तज्ज्ञांनी सांगितले की एवढ्या प्रदीर्घ तेजीनंतर निफ्टी ओव्हरबॉट झोनमध्ये गेला होता आणि आता त्यात नफा बुकिंग होताना दिसून येत आहे. चौथं कारण सांगितलेलं आहे महागडे मूल्यांकन. बाजारातील तज्ज्ञांचे म्हणणे आहे की यावेळी स्टॉक मार्केटमध्ये उच्च मूल्यांकन दिसून येत आहे, उपलब्ध आहे. विशेषतः मिड कॅप आणि स्मॉल कॅप विभागामध्ये मध्ये ते म्हणाले की ऐतिहासिक स्मॉल कॅप दर तीन चार वर्षांनी निर्देशांकात सुधारणा होते. आम्ही सध्या तेजीच्या पाचव्या वर्षात आहोत. तर यांना सांगायचं हेच म्हणणं आहे की जे ओव्हरव्हॅल्यूड शेअर आहेत ते पडणार आहेत, त्यांचे त्यांना चिंता आहे, पण आपण अंडरव्हॅल्यूड शेअर खरेदी करत आहोत, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टीची चिंता करायची गरज नाही. तर आता आपण जे पाहणार आहोत ते तुम्ही इथं बघू शकता. पहिली कंपनी आपण पाहणार आहोत आवास फायनान्स. तर ह्या कंपनीमध्ये सध्या जर पाहिलं तर तीन पॉईंट एकतीस टक्क्याची आज वाढ झालेली आहे. सगळं मार्केट आज पडलं, परंतु आवास फायनान्स वाढलेली आहे. अठराशे शहात्तरवर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे. हाऊसिंग फायनान्स ही कंपनी करते आणि त्याच्यामधली ही एक चांगली कंपनी आहे. मार्केट कॅप फक्त चौदा हजार करोडचा आहे, इथं बघू शकता.
पी जर पाहिला तर एकोणतीसचा, म्हणजे पी पण महाग नाही. आर ओ सी नऊ पॉईंट एक्क्याण्णव, आर ओ ई तेरा पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दहाची, बारा पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ आणि सव्वीस पॉईंट पाचची प्रमोटर होल्डिंग. बऱ्याच दिवसापासून पूर्वी ही कंपनी आपण पाहिली होती, बऱ्याच दिवस झाले ही कंपनी आपण पाहिली नाही, म्हणून पुन्हा एकदा सांगत आहे, ही कंपनी चांगली कंपनी आहे. ई पी एस वाढत आहेत म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. त्रेचाळीस पॉईंट आठचा मीडियन पी आहे, खूप वर आहे तो. सध्या तीसच्याही खाली कंपनी ट्रेड करत आहे. हा मीडियन पी आहे आणि कंपनी तीसच्या खाली एकोणतीसच्या आसपास ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे आपल्याला संधी आहे. आणि आपण व्हिडिओही बनवले होते ज्यावेळेस कंपनी तेराशेच्या आसपास ट्रेड करत होती, तिथून आता बरीच कंपनी वर आलेली आहे. अशा वेळेस केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देते. इथं बघू शकता कंपनीचे सेल्स रेव्हेन्यू ज्याला म्हणू आपण, दोन हजार तेराला अठरा करोडचे रेव्हेन्यू आहेत, ते दोन हजार त्र्याण्णव करोडपर्यंत आलेत, म्हणजे किती पटीमध्ये रेव्हेन्यू वाढलेत हे आपण लक्षात घेऊ शकतो. त्याचबरोबर नेट प्रॉफिट दोन करोडचं पाचशे सात करोडपर्यंत आलेत, म्हणजेच सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही आपल्याला डबल डिजिट आणि चांगली पाहायला मिळते. एकदम जबरदस्त सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ आहे. इथं जर पाहिलं आपण तर दहा वर्षाची प्रॉफिट ग्रोथ चोपन्न टक्क्याची आहे, तर इथं आपल्याला जवळपास साठ टक्क्याच्या आसपास सी ए जी आर मिळायला पाहिजे दहा वर्षात, बरोबर आहे. तर कारण प्रॉफिट ग्रोथपेक्षा सी ए जी आर आपल्याला जास्त मिळतो. तर दहा वर्षात जर ही कंपनी साठच्या आसपास सी ए जी आर देणार असेल तर आपला पैसा येणाऱ्या दहा वर्षात एका लाखाचे ही कंपनी एक कोटी रुपये करणार आहे, असे आकडे दाखवत आहेत, मी मनानं सांगत नाही. तर ही कंपनी त्या रेंजमधली आहे, त्यामुळं आत्ता गुंतवणूक केली पाहिजे, कारण इथं आपल्याला कोणतेही आकडे दिसत नाहीत. पाच वर्षाचा फक्त तीन टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि इथं पाच वर्षाचा प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर तेवीसची पाहायला मिळते, म्हणजेच कंपनी चालली नाही. तीन वर्षात मायनस नऊ टक्के आणि चालू वर्षामध्ये फक्त नऊ टक्क्याचा सी ए जी आर आहे. म्हणजे कंपनी जी आपल्याला तीन चार हजाराला मिळायला पाहिजे ती कंपनी आपल्याला सतराशे अठराशेला मिळते, स्वस्तामध्ये मिळत आहे. तर अशी कंपनी आपण खरेदी केली पाहिजे. रिझर्व्ह बघितलं तर बँकिंग क्षेत्र आहे, त्यामुळं फायनान्स क्षेत्र असल्यामुळं कर्ज जास्त असणार आहे. रिझर्व्ह तीन हजार सहाशे चौऱ्याण्णव करोड करोडचं आहे आणि कर्ज जर पाहिलं तर बारा हजार तीनशे करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळत आहे. इथं चार्ट जर हे शेअर होल्डिंग जर पाहिलं आपण तर प्रमोटरची होल्डिंग सव्वीस टक्क्याची आहे आणि मागच्या तीन क्वार्टरपासून एफ आय आय जी आहे पस्तीस टक्क्यावरून बत्तीस टक्क्यावर आली, ती आता चौतीस आणि पुन्हा पस्तीस पॉईंट अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी म्हणजे जवळपास छत्तीस टक्क्यापर्यंत आलेली आहे. आणि डी आय पण पंधरा, तेवीस आणि चोवीस पॉईंट एकोणचाळीस म्हणजे डी आयनं सुद्धा बाईंग केलेली आहे मागच्या चार क्वार्टरमध्ये, इथं बघू शकता. आणि पब्लिक फक्त तेरा टक्के राहिली, मागच्या क्वार्टरला थोडी वाढली होती, ती आता पुन्हा ह्या क्वार्टरला कमी झालेली आहे. म्हणजे पब्लिककडून माल डी आय व एफ आय आय खरेदी करत आहे, ह्याचा सरळ संकेत आहे येणाऱ्या काळामध्ये शेअर हा वर जाणार आहे. इथंही पाहिलं तर आपण ह्यावेळेस व्हिडिओ बनवला होता इथं, त्याच्यानंतरची रेग मी मारलीच नव्हती, तर इथं बघू शकता त्याच रेषेमध्ये कंपनी थोडी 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 वर गेली. हा डेली चार्ट आहे, इथं तुम्ही बघू शकता.
तर तिथून आता कंपनी वर जात आहे. ही ट्रेंड लाईन मी पहिलीच मारलेली आहे, मी आज मारलीच नाही, इथपर्यंतच मारली होती आणि सपोर्टवर कंपनी आहे म्हणून चर्चा केली होती. तर आता कंपनी अठराशे शहात्तरवर आलेली आहे. तर ह्या कंपनीमध्ये सध्या केलेली गुंतवणूक आपल्याला कोटी रुपये बनवून देऊ शकते. मी तुम्हाला चार्टमध्ये आकडे दाखवलेले आहेत. पुढची कंपनी बघू, क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक. बरेच जण ह्या कंपनीला सुद्धा, कारण मार्केटमध्ये जर पैसा बनवायचा असेल ना तर मार्केट आपले पेशंट टेस्ट करणारच, आपलं आपलं जे धैर्य आहे ते मार्केट तपासणारच. तर ते जर आपण तिथं फेल गेलो आणि सेल करून बाहेर निघालो तर आपण फेल जाणार. आपण फेल झालं गेलं नाही पाहिजे. जर त्याचे आकडे प्रॉफिट सेल जर चांगले असतील तर आपण टिकून राहा, निश्चित पैसा बनेल. ही कंपनी बघा, क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक बाराशेवर ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. आज दोन पॉईंट एकावन्न टक्के ही वाढलेली आहे. हिचं मार्केट कॅप एकोणीस हजार करोडचं आहे आणि पी जर पाहिला तर बारा पॉईंट नऊ. पी अतिशय कमी, बँकिंग क्षेत्रातला पी वीसच्या आसपास मिळायला पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी जवळपास तेराच्या आसपास पी मिळत आहे. तर ही गुंतवणुकीची संधी आहे, अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. आर ओ सी चौदा पॉईंट आठ, आर ओ ई चोवीस पॉईंट आठ, फेस व्हॅल्यू दहाची, चौवेचाळीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि सहासष्ट पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस काही अडचण नाही, ई पी एस वाढत आहेत, प्रॉफिट म्हणजेच प्रॉफिट वाढत आहेत. तुम्ही इथं बघू शकता चांगले ई पी एस वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट दर क्वार्टरला वाढत आहे. अठ्ठावीस पॉईंट आठचा जो मीडियन पी आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, एकदम खालच्या लेवलला कंपनी मिळत आहे. तर अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. आपलं जरी आपण ही कंपनी आपण घेतल्यापासून मी मी ही कंपनी घेतलेली आहे, माझ्या पोर्टफोलिओमध्ये सुद्धा क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक आहे आणि चांगली होल्डिंग मी घेतलेली आहे, परंतु आता ती मायनस असल्यामुळे मी सुद्धा मायनस आहे. मायनस आहे म्हणजे आपले पैसे गेले असं नाही, फक्त आपल्याला आकडे मायनस दिसायले आहेत. आपण टिकून राहिलो तर एका दिवसातच ही कंपनी आपलं सगळं लॉस कव्हर करून प्रॉफिटमध्ये येईल. तर ह्याची चिंता करायची गरज नाही. पैसे असतील तर खालच्या लेवलला लावायचे, नाहीतर निवांत बसून राहा. निश्चित ही कंपनीसुद्धा आपला पैसा बनवू शकते. इथं बघा काय काहीतरी प्रॉब्लेम दिसतो का? कंपनी ज्या लॉसमध्ये आहे त्यासुद्धा चालायला आहेत, इथं प्रॉफिटमध्ये आहे. रेव्हेन्यू बघा, अठ्ठ्याऐंशी करोडचं रेव्हेन्यू पाच हजार पाचशेपर्यंत आलेले आहेत. किती पट झाले? पन्नास पटच्या वर ह्या कंपनीनं रेव्हेन्यू वाढवलेले आहेत मागच्या अकरा वर्षामध्ये. नेट प्रॉफिट आठ करोडचं चौदाशे सत्त्याण्णव करोडपर्यंत आले. किती पटीनं नेट प्रॉफिट वाढलेलं आहे तुम्ही बघू शकता. तर ही कंपनी एवढे जर प्रॉफिट आणि सेल जर वाढवत असेल तर आपल्याला घाबरायची गरज नाही. इथं बघू शकता डबल डिजिट आणि चांगले सेल्स आहेत. इथे बघितलं तर प्रॉफिट डबल डिजिट आणि चांगलं ट्रिपल डिजिट आहे. तीन वर्षात तर एकशे सतरा टक्क्याचा सी ए जी आर आहे. म्हणजे इथं तीन वर्षात आपल्याला एकशे वीस एकशे पंचवीसच्या आसपास सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून द्यायलाच पाहिजे, कारण तशाच कंपनी प्रॉफिटलाच कंपनीचा जो शेअर प्राईज आहे ते प्रॉफिटलाच फॉलो करतं.
तर इथं जर स एकशे सतरा असेल तर एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीसच्या आसपास सी ए जी आर ह्या तीन वर्षामध्ये कंपनीनं बनवून दिला पाहिजे. तर तिनं जर तेवढा सी ए जी आर बनवून दिला तर आपले तीन वर्षात पैसे किती होतील मी पुढं तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या कंपनीने इथं तेवढा सी ए जी आर कुठेही बनवून दिलेला नाही जेवढं की इथं प्रॉफिट वाढलेलं आहे. इथं बघू शकता दहा वर्षात छप्पन टक्क्याचा आहे. म्हणजे ही कंपनी मागची आवास फायनान्स आणि ही पण जर इथं अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर देणारच आहे, देणार नाही असं नाही, कारण छप्पनपेक्षा जास्त सी ए जी आर कंपनीला बनवून द्यावा लागेल आणि दिलेले आहेत बऱ्याच कंपन्यामध्ये. तर इथं जर अठ्ठावन्नचा सी ए जी आर मिळाला तर ही कंपनीसुद्धा एका लाखाचे दहा वर्षात दहा कोटी रुपये करते. म्हणजे ह्या दोन्ही कंपन्या अशा ग्रोथ असलेल्या कंपन्या आहेत. पाच वर्षाचा सी ए जी आर पस्तीसचा आहे आणि चालू वर्षामध्ये पंचेचाळीसचा सी ए जी आर आहे. पण इथं जर पाहिलं तर कंपनी पाच वर्षात चौदा टक्के, तीन वर्षात वीस टक्के आणि चालू वर्षामध्ये मायनस अठरा टक्के, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व्ह बघू शकता सहा हजार चारशे करोडचं रिझर्व्ह आहे, तर कर्ज एकवीस हजार आठशे करोडचं आहे. फायनान्स क्षेत्र असल्यामुळं आपण हे सोडून देऊ शकतो. चार्ट बघा, कंपनी जवळपास सपोर्ट आली, साडे अकराशेचा हा सपोर्ट आहे, एकदा तिनं तो घेतलेला आहे. दुसरा सपोर्ट आहे अकराशेचा. ते दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा, घाबरायची गरज नाही. तुम्ही इथं कुठं इथं कुठं गुंतवणूक केली असेल, चौदाशेला केली असेल, तेराशेला केली असेल, तरीही कंपनी चांगली आहे, पैसा बनवून देणार आहे, त्यामुळे चिंता करायची गरज नाही. तर तुम्हाला मी दाखवतो, ही कंपनीनं सी ए जी आर जर इथं एकशे सतरा टक्क्याचा बनवून दिलेला आहे, प्रॉफिट ग्रोथ जर एकशे सतरा टक्क्याची आहे तर आपल्याला एकशे सतरा टक्क्यापेक्षा जास्त तीन वर्षात इथं पैसा बनायला पाहिजे. तर किती बनवून दिला आहे मी तुम्हाला इथं सी ए जी आर कॅल्क्युलेटरमध्ये दाखवत आहे. वर तुम्ही सी ए जी आर कॅल्क्युलेटर नाव बघू शकता, तिथं मी तुम्हाला दाखवत आहे. इथं बघू शकता तुम्ही एक लाख रुपये लावले, इथं बघा एक लाख रुपये लावले, तीन वर्षामध्ये दहा लाख रुपये करणारी कंपनी ही आहे, जिनं की एकशे सतराचं प्रॉफिट ग्रोथ दिलेली आहे. तर तीन वर्षामध्ये एकशे पंधरा टक्क्याचा सी ए जी आर होतो. जर एका लाखाचे दहा लाख तीन वर्षात जर कंपनीनं केले तर, म्हणजे तेवढी ताकद ह्या कंपनीमध्ये आहे. म्हणून ही कंपनी मी तुम्हाला दाखवत आहे. ह्या दोन्ही कंपन्या ग्रोथ असलेल्या कंपन्या आहेत. एकशे पंधराचा सी ए जी आर तुम्ही बघू शकता, ह्या कंपनीनं जर बनवून दिला तीन वर्षामध्ये तर एका लाखाचे दहा लाख रुपये होतात. तुम्हीही जाऊन गुगलवर सी ए जी आर कॅल्क्युलेटर टाकून हे सगळं चेक करू शकता. एवढं सगळं सांगण्याचा फक्त उद्देश असाच की तुमचा पैसा जो की मेहनतीनं कमवलेला आहे तो थोडासाच पैसा आपण वाचवणार आहोत, तो पैसा भविष्यामध्ये आपल्याला कितीतरी पटीनं वाढवून मिळावा म्हणून बाजार त्याच्यासाठी एक उत्तम मार्ग आहे. आणि त्या बाजारात पैसा लावतेवेळी चुकीच्या शेअरमध्ये लागू नये म्हणून ही धडपड आहे, बाकी काही नाही. चांगल्या शेअरमध्ये गुंतवणूक करा, चांगला पैसा वाढवा आणि भविष्यामध्ये एकदम जीवन सुखी समाधान जावं असं वाटत असेल तर निश्चित अशा शेअरमध्ये पैसे गुंतवा. थोडे थोडे करून का होत नाही, पण तुमचा पैसा दर महिन्याला थोडा थोडा वाचून अशा गुंतवा. निश्चित बाजार तुम्हाला करोडपती केल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. तुम्हीही ह्या शेअरवर अभ्यास करा, फंडामेंटल बघा, सेल्स ग्रोथ बघा, प्रॉफिट ग्रोथ बघा आणि तरच गुंतवणूक करा. अभ्यास करावा म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.